नमस्ते मुलांनो, या व्हिडिओत आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनावर आधारित काही प्रश्नोत्तराच्या स्वरूपात माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. पहिला प्रश्न आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म कधी झाला? उत्तर आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. दुसरा प्रश्न आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भारतरत्न पुरस्कार कधी प्रदान करण्यात आला? उत्तर आहे, सन एकोणीसशे नव्वदमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मरणोत्तर भारतरत्न हा देशाचा सर्वोच्च नागरी पुरस्कार प्रदान करण्यात आला. पुढचा प्रश्न आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आत्मचरित्राचे नाव काय? उत्तर आहे, वेटिंग फॉर अ व्हिसा. बाबासाहेब आंबेडकरांची वीस पानांची जी आत्मचरित्रात्मक जीवनकथा आहे, जी एकोणीसशे पस्तीस छत्तीसच्या काळात बाबासाहेबांनी स्वतः लिहिली होती. पुढचा प्रश्न आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना कोणत्या समाजसुधारकांनी प्रेरित केले? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना महात्मा ज्योतिराव फुले यांनी प्रेरित केले. पुढचा प्रश्न, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना शिष्यवृत्ती कोणी दिली? तर त्याचं उत्तर आहे, एकोणीसशे तेरामध्ये त्यांना बडोदा राज्याचे महाराज सा सयाजीराव गायकवाड यांनी अमेरिकेतील कोलंबिया विद्यापीठातून एम ए आणि पी एच डी करण्याची शिष्यवृत्ती प्रदान केली. पुढचा प्रश्न आहे, बाबासाहेबांना एकूण किती भाषा अवगत होत्या? तर त्याचं उत्तर आहे, डॉक्टर बाबासाहेबांना मराठी, हिंदी, इंग्रजी, फ्रेंच, जर्मनी, पार्शियन, पाली आणि गुजराती अशा एकूण आठ भाषा अगदी उत्तम प्रकारे अवगत होत्या. पुढचा प्रश्न आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कोणत्या विद्यापीठातून डॉक्टरेट पदवी मिळवली? उत्तर आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स या विद्यापीठातून डॉक्टरेट ही पदवी मिळवली. पुढचा प्रश्न आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकूण किती पदव्या संपादित केल्या होत्या? तर त्याचं उत्तर आहे, डॉक्टर आंबेडकरांनी तब्बल बत्तीस पदव्या संपादित केल्या होत्या. पुढे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी एकोणीसशे वीस साली कोणते वृत्तपत्र सुरू केले? तर उत्तर आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे वीस साली मूकनायक हे वृत्तपत्र सुरू केले. तसंच त्यानंतर त्यांनी बहिष्कृत भारत, जनता, समता आणि प्रबुद्ध भारत अशी वृत्तपत्रे सुद्धा सुरू केली होती.
पुढे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्थापन केलेल्या राजकीय पक्षाचे नाव काय आहे? तर त्याचं उत्तर आहे स्वतंत्र मजदूर पक्ष, Schedule Caste Federation, Republican Party of India हे पक्ष त्यांनी स्थापन केले. पुढे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बहिष्कृत हितकारिणी सभेची स्थापना कुठे केली? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बहिष्कृत भारत हितकारिणी सभेची स्थापना मुंबईत केली. पुढचा प्रश्न आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कोणत्या प्रांतातून संविधान सभेवर निवडून आले? तर त्याचं उत्तर आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे बंगालमधील बरिशाल या मतदारसंघातून संविधान सभेवर निवडून आले. पुढे एकोणीसशे बत्तीसमध्ये महात्मा गांधी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यात कोणता करार झाला? तर महात्मा गांधी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यात पुणे करार झाला. पुढे स्वतंत्र भारताचे पहिले कायदे मंत्री कोण होते? तर स्वतंत्र भारताचे पहिले कायदा मंत्री डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. पुढे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे राज्यघटना निर्मितीच्या कोणत्या समितीचे अध्यक्ष होते? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय संविधानाच्या मसुदा समितीचे अध्यक्ष होते. ते संविधान सभेचे सदस्यही होते. पुढचा प्रश्न आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कोणत्या साली आपल्या अनुयायांसह बौद्ध धर्म स्वीकारला? तर एकोणीसशे छप्पन्न साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धर्म स्वीकारला. पुढे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चवदार तळ्याचा सत्याग्रह कुठे जाऊन केला? उत्तर आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चवदार तळ्याचा सत्याग्रह महाड येथे जाऊन केला. पुढे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आईचे नाव काय होते? तर आईचे नाव भीमाबाई सकपाळ होते. पुढचा प्रश्न आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या वडिलांचे नाव काय होते? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या वडिलांचे नाव रामजी मालोजी सकपाळ होते. पुढचा प्रश्न आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पत्नींचे नाव काय होते? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पहिल्या पत्नी रमाबाई आंबेडकर यांच्याशी त्यांचा विवाह एकोणीसशे सहा साली झाला व रमाबाई यांचे निधन एकोणीसशे पस्तीस साली झाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा दुसरा विवाह सविता आंबेडकर यांच्याशी एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली झाला व सविता आंबेडकर यांचे निधन दोन हजार तीन साली झाले. पुढचा प्रश्न आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मुलाचे नाव काय होते? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मुलाचे नाव यशवंत आंबेडकर होते. पुढे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी शेवटचा लिहिलेला ग्रंथ कोणता? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी शेवटचा लिहिलेला ग्रंथ होता बुद्ध आणि त्यांचा धम्म. पुढचा प्रश्न, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या राजगृह या निवासस्थानी असलेल्या वैयक्तिक ग्रंथालयात किती पुस्तके होती?
तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या राजगृहात या निवासस्थानी असलेल्या वैयक्तिक ग्रंथालयात एकूण पाच पन्नास हजारपेक्षा जास्त पुस्तके होती आणि हे जगभरातील सर्वात मोठे खाजगी ग्रंथालय होते असे मानले जाते. पुढचा प्रश्न आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे निधन कधी झाले? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे निधन सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न साली दिल्ली येथे झाले. त्यांचे अंतिम संस्कार सात डिसेंबर रोजी मुंबईतील चैत्यभूमी येथे झाले. पुढचा प्रश्न आहे, जगातील सर्वात मोठी कोणती जयंती साजरी केली जाते? तर त्याचं उत्तर आहे, जगात डॉक्टर भीमराव आंबेडकर यांची जयंती म्हणजे चौदा एप्रिल ही सर्वात मोठी जयंती म्हणून साजरी केली जाते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर आधारित प्रश्न उत्तरांचा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर व चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला हे मला कॉमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.